नमस्कार शिक्षक मित्रांनो, Pratima Marathi यूट्यूब चॅनलवर मी रुद्र देशमुख आपलं सहर्ष स्वागत करतो. आज आपण बोलणार आहोत नुकत्याच ग्रामविकास विभागाकडून आलेल्या केंद्रप्रमुख पदाच्या नवीन अधिसूचनेबद्दल. ही अधिसूचना अठरा जुलै दोन हजार पंचवीस रोजी जाहीर झाली आहे आणि जिल्हा परिषदेमध्ये काम करणाऱ्या अनेक शिक्षकांसाठी ही फारच महत्त्वाची माहिती आहे. त्यामुळे आपण Pratima Marathi यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा. पाहू अधिसूचना काय आहे. या अधिसूचनेनुसार आता केंद्रप्रमुख पद भरतीसाठी दोन मार्ग निश्चित करण्यात आले आहेत. पहिला मार्ग आहे पदोन्नती, पन्नास टक्के पदे भरणे. दुसरा मार्ग आहे मर्यादित विभागीय स्पर्धा परीक्षा, त्यातून पन्नास टक्के पदे भरणे. आता पदोन्नतीसाठी पात्रता काय ते आपण पाहू. जिल्हा परिषदेमध्ये प्रशिक्षित पदवीधर प्राथमिक शिक्षक म्हणून किमान सहा वर्ष अखंड सेवा केली पाहिजे आणि ज्येष्ठतेच्या आधारे ही पदोन्नती दिली जाईल. मर्यादित विभागीय स्पर्धा परीक्षेसाठी पात्रता काय असेल ते पहा. तुमच्याकडे बी ए, बी कॉम किंवा बी एस सी आणि सोबतच बी एड ही शैक्षणिक अर्हता असणे आवश्यक आहे. महत्त्वाच्या अटी काय आहेत ते लक्षात घ्या. नियुक्ती करताना लहान कुटुंब प्रतिज्ञा जे पत्र आहे ते आपल्याला द्यावं लागणार आहे, म्हणजेच दोनपेक्षा जास्त अपत्य नसेल याची अट या ठिकाणी देण्यात आलेली आहे. पदोन्नती झाल्यानंतर तुम्हाला त्याच जिल्ह्यात काम करावं लागेल, बदलीने दुसऱ्या जिल्ह्यात केंद्रप्रमुख म्हणून जाता येणार नाही. या प्रक्रियेसाठी लागू होणारे सर्व शासन नियम आणि अधिनियम तसेच वेळोवेळी बदललेले नियमही लागू राहतील. या ठिकाणी पहा, पगार आणि त्याचे भत्ते कसे असतील. या पदावर निवड झाल्यानंतर तुम्हाला सातवा वेतन आयोगानुसार पगारमान जे आहे ते मिळणार आहे. तुमचं बेसिक पे साधारण एक्केचाळीस हजार आठशे पासून सुरू होऊन एक लाख बत्तीस हजार तीनशे रुपयेपर्यंत जाऊ शकते. सोबतच महागाई भत्ता, घर भाडा भाडे, वाहतूक भत्ता आणि जिल्हा परिषदेच्या नियमानुसार मिळणारी इतर जे काही भत्ते असतात ते देखील मिळतील. याशिवाय जी पी एफ किंवा एन पी एस सुविधा, वैद्यकीय सुविधा, रजा आणि निवृत्ती योजनांचे फायदे देखील उपलब्ध आहेत. म्हणूनच केंद्रप्रमुख पदावर निवड झाल्यावर तुमच्या सेवेसोबत आर्थिकदृष्ट्याही चांगले लाभ मिळतात. तर मित्रांनो, ही अधिसूचना अनेक शिक्षकांसाठी एक मोठी संधी घेऊन आली आहे. तुम्ही स्वतःची पात्रता तपासा, सेवा विवरणपत्र तयार ठेवा आणि जेव्हा परीक्षा किंवा पदोन्नतीची प्रक्रिया सुरू होईल तेव्हा त्वरित अर्ज करा आणि ही प्रक्रिया लवकरच सुरू होणार आहे. या अधिसूचनेचा पी डी एफ आणि अधिक माहिती तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, त्यावर लिंकवर क्लिक करा आणि ती पी डी एफ डाउनलोड करा. अशाच अपडेटसाठी आमच्या Pratima Marathi यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ इतर शिक्षक मित्रांपर्यंत शेअर करा. थांबू या ठिकाणी. धन्यवाद.